Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
महाराष्ट्र शासन कृषी सहाय्यक संघटना तालुका राळेगाव यांचे द्वारा कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्या पूर्ण होण्यासाठी आज दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी धरणे आंदोलन. राळेगाव तालुक्यातील सर्व कृषी सहाय्यक व कृषी सेवकांनी तालुका कृषी अधिकारी राळेगाव कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले. ज्या मागण्यांसाठी कृषी सहाय्यक वर्ग आज आंदोलनासारखी भूमिका घेत आहे त्या मागण्या पुढीलप्रमाणे. एक. कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी. दोन. कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावे. तीन. कृषी विभागाचे कामकाज कालानुरूप ऑनलाईन व डिजिटल होत असताना सुद्धा कृषी कृषी सहाय्यकांनी वारंवार मागणी करूनही शासनामार्फत लॅपटॉप दिले जात नाही, ते त्वरित उपलब्ध करून द्यावेत. चार. तलाठी व ग्रामसेवक यांप्रमाणे कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर काम करण्यासाठी मानधन तत्वावर कायमस्वरूपी कृषी मदतनीस उपलब्ध करून देणे. पाच. ग्रामस्तरावर निविष्ठा वाटप संदर्भात वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यात सुसूत्रता येत नसून कृषी सहाय्यकांना वाहतूक भाडेपोटी आर्थिक भार सहन करावा लागतो, तरी मार्गदर्शक सूचनेमध्ये विविध योजनेत कृषी सहाय्यक यांना वाहतूक भत्त्याची तरतूद करण्यात यावी. सहा. कृषी विभागाचा आकृती बंधास तात्काळ मंजुरी देण्यात यावी व कृषी पर्यवेक्षक यांची पदे वाढवून कृषी सहाय्यकांच्या पदोन्नतीमधील कुंठित अवस्था दूर करावी, तसेच महसूल विभागाप्रमाणे कृषी विभागाचा आकृतीबंध तयार करावा. सात. पोखरासारख्या महत्वाकांक्षी योजनेत मदतनीस म्हणून समूह सहाय्यक यांची नेमणूक करण्यात यावी. आठ. नैसर्गिक आपत्तीवेळी पंचनामे करणे व तदनंतर करावयाच्या कामकाजाबाबत महसूल, ग्रामविकास व कृषी विभागाच्या जबाबदाऱ्यांबाबत योग्य व न्यायसंगत कार्यपद्धती तयार करण्यात यावी. यामध्ये वारंवार कृषी विभागावर होत असलेला अन्याय दूर व्हावा. नऊ. सिल्लोड तालुक्यातील कृषी सहाय्यक यांनी केलेल्या आत्महत्येच्या प्रकरणानंतर सदर प्रकरणाची विभागीय चौकशी पूर्ण होऊन सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाही झालेली नाही, तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. दहा. कृषी सहाय्यक संवर्गाच्या आस्थापनाविषयी सर्व अडीअडचणी तात्काळ सोडवण्यात याव्यात. अकरा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत क्षेत्रीय स्तरावरील अडचणी लक्षात घेऊन लक्षांक देण्यात यावे. यासारख्या मागण्यांसह कृषी सहाय्यक यांनी आंदोलन उभारले असून मागण्या तात्काळ पूर्ण न झाल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल अशी माहिती महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना शाखा राळेगावच्या वतीने देण्यात आली. यावेळी खालील कृषी सहाय्यक उपस्थित होते: प्रफुल धुमाळे, गंगाधर पचारे, तुषार मेश्राम, प्रकाश भोले, संदीप हांडे, प्रकाश मेश्राम, अनंता बुरखे, सौ अनिता ताकसांडे, कुमार धममदिना पोथारे, कुमार श्रुती भोयर, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
सर्वप्रथम आमचं जे कृषी सेवक आहेत ते कृषी सेवक कंट्रॅक्टरी बेस बंद करून परमनंट करणे. दुसरी भूमिका आमची बऱ्याच वर्षापासून एक आहे की सहाय्यक तालुका कृषी अधिकारी हे आमचं पदनाम करणे, सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून. आणि तिसरी मागणी आहे मदतनीस, लॅपटॉप अशा विविध मागण्यांसाठी आज आम्ही धरणे आंदोलनाला बसलो. हे आमचं धरणे आंदोलन दिनांक सात पासून तर पंधरापासून आम्ही बेमुदत संपावर जाणार आहोत. तसं आज आमचं धरणे आंदोलन आहे. उद्यापासून आम्ही ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकणार आहोत.
मला सांगा, आता नेमकं शेतीचे पेरणीचे दिवस येणार आहे, शेतकऱ्याला काही अडचणी जातील, त्या संदर्भात जे आंदोलन आहे याकडे सरकारने तुमची भूमिका काय घ्यावं?
सरकारने आमच्या विविध मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून आम्हाला नम्रपणे आमची शासनाला एक विनंती आहे, आमच्या मागण्या पूर्ण करून आम्ही शेतकऱ्यांच्या सेवेसाठी तत्पर राहील.